ओम शांती. आजची तारीख आहे 30/12/2025. आज बाबा म्हणतात, गोड मुलांनो, पापांपासून मुक्त होण्याकरिता विश्वासू म्हणजेच ऑनेस्ट, प्रामाणिक बनून आपली कर्मकथा बाबांना लिहून द्या तर अर्धे माफ होईल. आज बाबा प्रश्न विचारतात, संगम युगावर तुम्ही मुले कोणते बीज लावू शकत नाही? उत्तर, देह अभिमानाचे बीज. या बीजापासून सर्व विकारांची झाडे उत्पन्न होतात. यावेळी संपूर्ण दुनियेमध्ये 5 विकारांची झाडे आलेली आहेत. सर्वजण काम क्रोधाचे बीज पेरत राहतात. तुम्हाला बाबांचे डायरेक्शन आहे, मुलांनो योग बलाद्वारे पावन बना, हे बीज पेरणे बंद करा. आजचं गीत आहे, तुम्हें पाके हमने जहां पा लिया, जमी तो जमी आसमां पा लिया. ओम शांती. गोड गोड रुहानी मुलांनी गाणे ऐकले. आता तर थोडे मुलं आहेत, पुष्कळ मुले होतील. यावेळी प्रॅक्टिकलमध्ये फार थोडे बनला आहात, तरी देखील या प्रजापिता ब्रह्माला जाणतात तर सर्वच जण ना. नावच आहे प्रजापिता ब्रह्मा. किती असंख्य प्रजा आहे. सर्व धर्माचे यांना जरूर मानतील. यांच्याद्वारेच मनुष्य मात्राची रचना झालेली आहे ना. बाबांनी समजावून सांगितले आहे, लौकिक पिता हे देखील हदचे ब्रह्मा आहेत, कारण त्यांचा देखील सिजरा बनतो म्हणजे वंशावळ बनते, आडनावाने वंशावळ चालते, तर ते असतात हदचे. आणि हे आहेत बेहदचे पिता, प्रजापिता. आता तुम्ही ब्राह्मण बनला आहात. आपण विकारांपासून खूप दूर दूर जातो. ब्राह्मणांमध्ये भावा बहिणीसोबत विकारामध्ये जाणे हा तर खूप मोठा क्रिमिनल असॉल्ट होईल, म्हणजेच एक प्रकारे आपल्यावर विकारांचं आक्रमणच होईल आणि नावच खराब होईल. म्हणून बालपणापासूनच आपण काही खराब काम केलेलं असेल तर ते देखील बाबांना ऐकवतात तर अर्धे माफ होते. लक्षात तर राहते ना आपल्या की अमक्या अमक्या वेळेला आपण कोणतं खराब काम केलेलं आहे आणि मग ते बाबांना आपण प्रामाणिक बनून ते लिहितो की बाबा मी हे घाणेरडे काम केले, मला क्षमा करा. तर बाबा म्हणतात की क्षमा तर होत नाही, बाकी खरे सांगता त्यामुळे मन हलके होईल. आणि असं नाही की आपण एकदा बाबांना सांगितलं की आपण पूर्ण विसरून जाऊ, नाही, विसरू शकत नाही, परंतु मन हलकं होईल आणि त्यावेळेला आपण पुन्हा असं कोणतंही काम करणार नाही याची खबरदारी घेतो. कारण आपण बाबांना सांगतो, बाबांच्या समोर सांगतो की बाबा आमच्याकडून हे झालेलं आहे, आता मी करणार नाही, तर पुन्हा असं कर्म होणार नाही याची आपण खबरदारी घेतो. म्हणतात की बाबा आम्ही तर अजामिल होतो, आता या जन्माचीच गोष्ट आहे, हे देखील आता तुम्हीच जाणतात. केव्हापासून आपण आत्मा वाम मार्गामध्ये येऊन पापात्मा बनलो. आता बाबा पुन्हा आपल्याला पुण्य आत्मा बनवत आहेत आणि पुण्य आत्म्यांची दुनियाच वेगळी आहे. भले दुनिया एकच आहे, परंतु तुम्ही समजतात की ही दुनिया दोन भागांमध्ये विभागलेली आहे. एक आहे पुण्य आत्म्यांची दुनिया आणि दुसरी आहे पापात्म्यांची दुनिया. पुण्य आत्म्यांची जी दुनिया आहे तिला स्वर्ग म्हटलं जातं आणि पापात्म्यांची जी दुनिया आहे तिला नरक म्हटलं जातं. आणि मुख्य तर बाबा एकच गोष्ट आपल्याला समजावून सांगतात. बाबा म्हणतात मनमना भव, माझी आठवण करा. मीराने पण भक्तिमार्गमध्ये मीराचं गायन केलं जातं, तर मीरेने पण खूप तपस्या केली, साधू संत इत्यादींचा संग केला. परंतु इथं जर बघितलं तर ज्ञान मार्गामध्ये कुठल्याही प्रकारचं साधू आदी नाहीत, कुणी देहधारी नाही. हे तर बाबा आहेत ना, सर्वांचे पिता आहेत शिवबाबा. म्हणून कोणी आलं नवीन तर ते म्हणतात की आम्हाला गुरुजींना भेटायचं आहे, पण इथे तर कोणी गुरु नाहीत, देहधारी गुरु नाही. शिवबाबा तर आहे निराकार. आणि मग शिवबाबांना निराकार शिवबाबांना कसं भेटता येईल? मग आपण विचारलं पाहिजे की परमात्मा निराकार आहे, मग आपण कुणाला भेटू इच्छिता? त्या गुरुकडे जाऊन तर भेटवस्तू वगैरे ठेवतात, हे तर बेहदचे मालक आहेत. ही भेटवस्तू इत्यादी देण्याचा इथे प्रश्नच येत नाही. हे पैशाचं काय करणार? हे ब्रह्मा देखील समजतात की मी विश्वाचा मालक बनतो. तर मुले जे काही पैसा आधी देतात तर त्यांच्यासाठीच घरे इत्यादी बनवतात. पैसे तर ना शिवबाबांचे कामाचे आहेत ना ब्रह्माबाबांच्या कामाचे आहेत. शिवबाबा पैशांचं काय करणार की ज्यांना देहच नाही, आणि ब्रह्माबाबा की ज्यांनी आपलं सर्व काही शिवबाबांच्या कार्यामध्ये लावलं तर ते पैसा घेऊन काय करतील? तर जो काही पैसा आहे त्याचे मुलांसाठीच इथं घरं वगैरे रूम्स बनवल्या जातात. बाबा म्हणतात ही घरे बनवली आहेत तुम्हा मुलांसाठीच. मुलेच येऊन राहतात. कोणी गरीब आहे तर कोणी श्रीमंत आहे, कोणी तर 2 रुपयेसुद्धा पाठवतात. बाबा आमची एक वीट लावा असे म्हणतात आणि कोणी 1000 रुपये पाठवतात. परंतु भावना तर दोघांची सारखीच आहे ना, एकच भावना आहे, तर दोघांचंही भाग्य एक समान बनतं. हे ज्याने 2 रुपये लावले त्याचंही भाग्य तितकं बनतं आणि ज्याने 1000 रुपये पाठवले त्याचंही भाग्य तितकं बनतं. मग बाबा म्हणतात तुम्ही मुले येता तेव्हा जिथे पाहिजे तिथे राहा. ज्यांनी घर बांधायला सहयोग दिला आहे ते जर येतात तर त्यांना जरूर सुखामध्ये ठेवतील. बरेच जण मग बाबांकडे म्हणतात की बाबांकडे देखील खात्री होते, म्हणजे आदरातिथ्य होतं. मग बाबा म्हणतात अरे ते तर जरूर करावे लागेल ना, कोणी कसे आहेत, म्हणजे कुणाला कुठे राहण्याची सवय आहे, कोणी कुठे आरामात राहू शकतात, कोणी साधारण स्थितीमध्ये पण राहू शकतात आणि कोणी काही काही खूप नाजूक बच्चे असतात बाबांचे की त्यांना आरामातच राहण्याची सवय असते. शिवाय काही विदेशामध्ये राहणारे असतात, मोठ्या मोठ्या बंगल्यांमध्ये राहणारे असतात, प्रत्येक राष्ट्रातून मोठे मोठे श्रीमंत निघतात, तर त्यांना घरं वगैरे सुद्धा त्यांची तशीच बनवतात. तर इथे तर पहा की बाबांकडे असंख्य मुले येतात आणि मग कुणाला कोणत्या पद्धतीचं राहण्याची व्यवस्था द्यायची ते त्यांच्या याच्यावरून बाबा ठरवतात. की समजा कोणी अशी खूप नाजूक असतील आणि ते साधारण ह्याच्यात राहू शकत नसतील तर त्यांना तेवढ्या सुखसुविधा बाबांना द्याव्या लागतात, कारण नाहीतर ते डिस्टर्ब होतील, त्यांचे संकल्प चालतील. बाबांकडे तर असे असंख्य मुले येतात, इतर कोणत्या पित्याला असे विचार थोडीच असतील लौकिक पित्याला, पण पारलौकिक पिता जे आहेत आणि अलौकिक पिता ब्रह्माबाबा जे आहेत तर त्यांचेच हे विचार चालतात की माझे इतके मुलं येतात, मग कुणाला कुठे व्यवस्थित राहता येईल आणि कोण कुठे राहू शकतं. तर बाबा तुम्हाला समजावून सांगतात की तुम्हाला स्वर्गामध्ये जायचे, स्वर्गाचा वारसा प्राप्त करायचा आहे. तर स्वर्गामध्ये जायचे असेल तर दैवी गुणसुद्धा आपण धारण केले पाहिजेत. आता आता काटे आहात ना, म्हणजे कधी कधी आपल्याकडून इतरांना दुःखाचाही अनुभव होतो. मग गात राहतात. आज कलियुगी दुनियेमध्ये सुद्धा मनुष्य गात राहतात ना की मैं निर्गुण हारे में कोई गुण नाही, आपे ही तरस परोई. म्हणजे मी निर्गुण हारा, माझ्यामध्ये कोणतेही गुण नाही, तर तुम्हीच माझ्यावर तरस करा आणि मला पुन्हा गुणवान बनवा. बाकी 5 विकारांचे अवगुण आहेत. रावण राज्यामध्ये आपण आहोत. आता तुम्हाला किती चांगलं नॉलेज मिळतंय की हे नॉलेज म्हणजे हे ज्ञान इतका आनंद आपल्याला देतो. बाकीचं ज्ञान जे आहे ते इतका आनंद देत नाही जितका आनंद हे ज्ञान देतं. तुम्ही जाणतात की आपण आत्मे वर मूल वतनमध्ये राहणारे आहोत. सूक्ष्म वतनमध्ये तर ब्रह्मा, विष्णू, शंकर आहेत आणि ते देखील फक्त साक्षात्कार होतो. ब्रह्मा देखील इथलेच म्हणजे या साकार दुनियेमधलेच आणि लक्ष्मी नारायण देखील या साकार दुनियेमधलेच आहेत. हा केवळ साक्षात्कार होतो सूक्ष्मवतनचा. व्यक्त ब्रह्मा तेच मग पुन्हा सूक्ष्मवतनवासी ब्रह्मा अव्यक्त फरिश्ता कसे बनतात याची निशाणी सुद्धा आहे. म्हणून दाखवलं जातं संपूर्ण ब्रह्मा, बाकी दुसरं काही नाही. आता तुम्ही मुले सर्व गोष्टी समजत आहात आणि धारण करत जाता, काही नवीन गोष्टी नाही आहे. तुम्ही अनेकदा देवता बनला आहात आणि देवतांचं राज्य होतं ना, तर हे चक्र फिरत राहते. या दुनियेतील हा विनाशी ड्रामा असतो. हा आहे अनादी अविनाशी ड्रामा. म्हणजे ह्या साकार दुनियेमध्ये कलयुगामध्ये जे काही नाटक वगैरे ड्रामा बनवले जातात ते तर विनाशी ड्रामा आहेत, परंतु हा जो अनादी ड्रामा आहे, हा अविनाशी ड्रामा आहे, हे तुमच्या व्यतिरिक्त इतर कोणाच्याही बुद्धीमध्ये नाही आहे. हे सर्व बाबा बसून आपल्याला समजावून सांगतात. असे नाही की परंपरेने हे ज्ञान चालत आलेले आहे. बाबा म्हणतात की हे ज्ञान आता तुम्हाला ऐकवत आहे, पुन्हा हे ज्ञान प्रायलोप होते. तुम्ही राज्यपद प्राप्त करतात आणि नंतर मग सतयुगामध्ये हे ज्ञान राहत नाही, कारण हे ज्ञान आपल्यामध्ये मर्ज स्वरूपामध्ये संस्कारांमध्ये येतं, तर प्रॅक्टिकलमध्ये हे ज्ञान आपण काही घेत नाही, म्हणजे त्याची आवश्यकता राहत नाही. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते आणि आम्हा मुलांचाही आत्मिक मातपिता बापदादांना प्रेमपूर्वक आठवण, सुप्रभात आणि नमस्ते. आजच्या संपूर्ण मुरलीमधून बाबा धारणेसाठी मुख्य सारांश सांगत आहेत.
बाबा म्हणतात, नेहमी हे लक्षात राहावे की आपण आता ब्राह्मण आहोत, त्यामुळे विकारांपासून खूप खूप दूर राहायचे आहे. कधीही क्रिमिनल असॉल्ट म्हणजे विकारांचं आक्रमण आपल्यावर होऊ नये. बाबांशी खूप खूप प्रामाणिक राहायचं आहे. डबल मुकुटधारी देवता बनण्याकरता अतिशय गोड बनायचं आहे. आपली बुद्धीची लाईन क्लिअर ठेवायची आहे आणि राजयोगाची तपस्या करायची आहे. आज बाबा आपल्याला वरदान देतात, नेहमी बेहदच्या स्थितीमध्ये स्थित राहणारे बंधनमुक्त जीवनमुक्त भव. विश्लेषण बाबा सांगतात, देह अभिमान ही हदची स्थिती आहे आणि देही अभिमानी बनणे ही आहे बेहदची स्थिती. देहाच्या भानामध्ये आल्याने अनेक कर्माच्या बंधनांमध्ये हदमध्ये आपल्याला यावे लागते, परंतु जेव्हा देही अभिमानी आपण बनतो तेव्हा ही सर्व बंधने नष्ट होतात. जसं म्हटलं जातं की बंधनमुक्तच जीवनमुक्त आहे. तर असे जे बेहदच्या स्थितीमध्ये स्थित राहतात ते दुनियेचे वायुमंडळ, व्हायब्रेशन्स, तमोगुणी वृत्ती, मायेचे वार या सर्वांपासून मुक्त होतात. यालाच म्हटले जाते जीवनमुक्त स्थिती, ज्याचा अनुभव संगम युगावरच करायचा आहे. आजचं बोधवाक्य आहे, निश्चय निश्चय बुद्धीची निशाणी आहे निश्चित विजयी आणि निश्चिंत, त्यांच्याकडे व्यर्थ येऊच शकत नाही. आणि आजचा अव्यक्त इशारा आहे, आता संपन्न अथवा कर्मातीत बनण्याचा ध्यास धरा. कर्माच्या गुह्य गतीला जाणून अर्थात त्रिकालदर्शी बनून प्रत्येक कर्म करा, तेव्हाच कर्मातीत बनू शकाल. जर छोट्या छोट्या चुका संकल्प रूपामध्ये जरी होतात तर त्याचा देखील हिशोब खूप कठोर बनतो. त्यामुळे छोटीशी चूक देखील मोठी समजायची, कारण आता संपूर्ण स्थितीच्या समीप आपण येत आहात. ओम शांती.